नमो बुद्धाय जय भीम जातक कथा अतिपांडित त्याचा परिणाम एकदा बोधिसत्व वाराणसी नगरीत वणीज कुळात जन्माला होता त्याला पंडित हे नाव ठेवण्यात आले दुसरा एक अतिपंडित नावाचा समान वयस्क ग्रहस्थ वाराणसीत राहत होता वयात आल्यावर बोधिसत्वाने त्याचा भागीदार होऊन उद्योगधंदा करण्यास सुरुवात केली त्यात त्या, त्या दोघांना बराच फायदा झाला परंतु फायद्याची वाटणी करण्याची वेळ आली तेव्हा अतिपंडित म्हणाला मला दोन हिस्से मिळाले पाहिजे व तुला एक हिस्सा मिळाला पाहिजे बोधिसत्व म्हणाला हे कसे आम्हा दोघांचेही भांडवल सारखेच होते दोघांनीही सारखीच मेहनत केली आहे मग तुला दोन हिस्से आणि मला एक हिस्सा काय म्हणून अतिपंडित म्हणाला बाबा रे माझ्या नावाची किंमत केवढी मोठी आहे हे पहा तू केवळ पंडित आहेस आणि मी अतिपंडित आहे व यासाठीच मला दोन हिस्से मिळणे रास्त आहे अतिपंडिताच्या या तर्कवादाने बोधिसत्वाचे समाधान झाले नाही तेव्हा अतिपंडिताने त्याची समजूत घालण्याची दुसरी एक युक्ती शोधून काढली तो म्हणाला बा पंडिता तुला जर माझे म्हणणे पटत नसेल तर आपण उद्या या गावाजवळ प्रसिद्ध असलेल्या एका वृक्षदेवतेजवळ जाऊ व तिला आम्हा दोघांचेही म्हणणे काय आहे ते कळू आणि ती जसा निवडा करेल त्याप्रमाणे वागू दुसऱ्या दिवशी अतिपंडिताने आपल्या वृद्ध पित्याला त्या ठरलेल्या ठिकाणी वृक्षाच्या ओळचणीत दडवले व त्याला काय काय बोलावे हे आगाऊ शिकवून ठेवले नंतर तो व त्याचा मित्र पंडित हे दोघे त्या वृक्षाजवळ जाऊन त्यांनी देवतेची प्रार्थना केली व आपापले म्हणणे कळवून निवाडा मागितला अतिपंडिताच्या पित्याने स्वर पालटून आपल्या मुलाच्या तर्फे न्याय दिला तेव्हा बोधिसत्व आवेशयुक्त वाणीने म्हणाला ही देवता मोठी लबाड दिसते हिला या ठिकाणी राहू देणे इष्ट नाही असे बोलून त्याने आसपास पडलेली लाकडे पाचोळा वगैरे गोळा करून त्या वृक्षाभोवती पसरून त्याला आग लावून दिली बिचारा अतिपंडिताचा बाप धुराने गुदमरून गेला व जळून जाण्याच्या भीतीने एका फांदीला लोंबकळून त्याने खाली उडी टाकली आणि तो म्हणाला मुलगा पंडित झाला म्हणजे बस आहे पण अतिपंडित नको माझा मुलगा अतिपंडित झाला म्हणून माझ्यावर आज फार भयंकर प्रसंग उदरला ही लबाडी उघडकीस आल्यामुळे अतिपंडिताला नफ्याचा अर्धा हिस्सा देऊन बोधिसत्वाशी तडजोड करणे भाग पडले जयभीम